जातीपातीच्या पलीकडे जाऊन आमदार यड्रावकरांनी विकास केला. माजी सरपंच बाबासो आरसगोंडा. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कनवाडच्या विकासासाठी सात कोटी रुपये विकास निधी दिला. जातीपातीच्या पलीकडे जाऊन आमदार यड्रावकर यांनी विकास निधी देऊन गावचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न केला. माझ्या सरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये आमदार यड्रावकर यांनी मी विरोधक असतानाही विकास निधी दिला होता. यासाठी कनवाड गावातून आमदार यड्रावकर यांना सर्वाधिक मताधिक्य देण्याचं आश्वासन माजी सरपंच बाबासो आरसगोंडा यांनी दिले. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी कनवाड गावात जातीपातीच्या पलीकडे जाऊन जात पात धर्म न बघता सर्वांगीण कनवाडचा विकास मागील पाच वर्षात केला आहे. ज्यावेळी माझी सत्ता होती ह्या पाच वर्षाच्या पूर्वी, त्यावेळी सुद्धा माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी मी विरोधक असताना सुद्धा प्रचंड विकास कामाचे निधी मला दिला आणि त्यानंतरही त्यांनी बरीचशी विकास कामं केली, त्यामुळं कनवाडचा कायापालट झाला आहे. आणि म्हणून मी आणि माझे सर्व मतदार आणि कनवाडच्या सर्व मतदारांनी ठरवलं आहे की त्यांना सर्वाधिक मताधिक्य कनवाडातून द्यायचं आणि शिट्टी ह्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा असा आम्ही निश्चय केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.